नागरिकांना स्वतःच्या आरोग्याची काळजी घेणं तितकंच गरजेचं होतं आणि त्या नागरिकांच्या आरोग्यासाठी तुम्ही काय काम केलं आत्तापर्यंत, म्हणजे तुमच्या कारकिर्दीमध्ये, त्याबद्दल काय सांगू शकाल का?
मला असं वाटतं की जर व्यक्तीचं आरोग्य चांगलं असेल तर व्यक्ती काहीही कुठल्याही गोष्टी करू शकते, खूप चांगल्या प्रकारे स्वतःला डेव्हलप करू शकते. तिचं आरोग्य जर चांगलं तर ती सगळं काही करू शकते. आणि आमच्या वडिलांनी देखील आरोग्याला खूप महत्त्व दिलं होतं. ते स्वतः खूप ते पैलवानकी क्षेत्रामध्ये असल्यामुळे त्यांचं ते नित्यनियमाने सगळ्या गोष्टी चालायच्या. ते माळकरी देखील होते, आम्ही देखील माळकरी आहोत. सो सांगायचं तात्पर्य याच्यातून एवढंच होतं की त्याच्यासाठी आपण एक गणपती माथापासून ते शिंदे पुलापर्यंत एक किलोमीटरचा सुंदर असा जॉगिंग ट्रॅक त्या ठिकाणी केला आहे. त्याच्यानंतर त्याला छान असे डेकोरेटिव्ह पोल लावलेले आहेत, ओपन जिम लावलेले आहेत आणि आपलं जे स्मृतिवन आहे त्या स्मृतिवनला देखील आपण त्या ठिकाणी ओपन जिमचं साहित्य, कारण त्या ठिकाणी ब बरेचसे नागरिक आपले चालायला जातात आणि ते चालायला जात असताना त्यांच्याकडून अशी डिमांड आली की ताई आम्हाला थोडंसं ओपन जिमचं साहित्य या ठिकाणी तुम्ही उपलब्ध करून द्या. तर ते ओपन जिमचं साहित्य देखील आपण त्या ठिकाणी बसवलं आहे. तर मला सांगायला अत्यंत आनंद या गोष्टीचा होतोय की आपला फुटपाथ जो आहे तो असा फुटपाथ आहे, पुणे महा पुणे शहरातला असा फुटपाथ आहे की त्याचा यूज सगळ्यात जास्त त्या ठिकाणी केला जातो. तीन ते चार हजार पब्लिक हे त्या फुटपाथचा लाभ घेत असतात सकाळी पहाटे चारपासून ते संध्याकाळपर्यंत. सर मग असं फुटपाथ आपण त्या ठिकाणी केला आणि ओपन जिमचा देखील सगळे नागरिक खूप चांगल्या प्रकारे चांगला रस्ता आपण त्या ठिकाणी तो डेव्हलप केलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे साधारण एक किलोमीटरचा हा फुटपाथ नागरिकांच्या वापरामध्ये आहे.
त्याचप्रमाणे आपण आरोग्यासाठी आपण त्या ठिकाणी लोकांना नेतर आपल्या ज्येष्ठ नागरिकांना त्यांचं गुडघेदुखी, पाठदुखी जे काही असेल त्याच्यासाठी ज्या काही उपाययोजना त्या ठिकाणी आपण करू शकतो. त्याच्यानंतर रक्तदान शिबिर, त्याच्यानंतर आपण नेत्र तपा मोफत नेत्र तपासणी आणि मोफत चष्मे वाटप. आणि ती नेत्र तपासणी करत असताना जर एखाद्या माझ्या वृद्ध नागरिकाला त्या ठिकाणी जर मोतीबिंदू हा आढळला तर त्याचं ऑपरेशन देखील आपण त्या ठिकाणी फ्री ऑफ कॉस्ट केलेलं आहे. तर अशा विविध प्रिका प्रकारच्या आपण त्या ठिकाणी शिबिरं गेले सातत्याने वी सात वर्ष झाले त्या ठिकाणी आपण राबवतोय.